आज बनवायची साबुदाण्याची खिचडी. खिचडी बनविण्याची फजिती. शेंगदाणे एवढेच. आता बटाटे तुपामध्ये वाफवून घ्यायला टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड करायची आहे आता. शेंगदाण्याची गंमत म्हणजे त्याच्यात दिसल्या एक दोन आळया, मग त्याच्यातले बरेचसे खराब शेंगदाणे टाकून दिले. आता बनवायची खिचडी. बटाटे असे छान वाफवले आहेत. वाफवलेल्या बटाट्यामध्ये आता साबुदाणा छान परतून घ्यायचा आहे. आता आणखी काय फजिती झाली होती ते सांगते. शेंगदाणे एवढेसेच का घ्यावे लागले? तर शेंगदाण्याच्या कुटाला झाल्या होत्या मुंग्या. अरे देवा, मुंग्या पाहून म्हटलं चला आता शेंगदाणे भाजू. तर शेंगदाणे पण थोडेच, पण एवढ्या खिचडीपुरते ते पुरे आहेत. फायनली आता खिचडी तयार झाली आहे. मावशी, आपली खिचडी परतली का बघा. खूप दिवसांनी केली मी आज खिचडी, फजिती झाली माझी.
हां. नाही.
सांगा आता.
काय नाही, छान झाली.
हां, मग आता चला खाऊन पहा आता.
छान झाली. नको खायला.
अहो खाऊन बघा थोडीशी माझ्या हातची खिचडी. खिचडीचा प्रसाद देवाला आज.
छान झाले आज, एक नंबर आहे.
अरे वा, बरं झालं. माझी किती फजिती झाली मावशी.
एकच नंबर आहे आज.
बर, पाहते मी खाऊन आता.
तिखट नाही काय नाही, मस्त झालं. हां.